नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या युट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या मुद्द्यावर जो लाखो महिलांच्या भविष्याशी जोडलेला आहे आणि तो मुद्दा आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. दोन कोटी बावन्न लाख महिलांनी सरकारच्या योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज केले आहेत, मात्र काही बहिणी अजूनही योजनेचा लाभ घेऊ शकलेल्या नाहीत. त्याचं कारण काय आहे, चला जाणून घेऊया सविस्तर. या योजनेतून दोन कोटी बावन्न लाख महिलांनी अखेरच्या तारखेपर्यंत अर्ज भरले आहेत. अर्ज भरण्याची अंतिम तारीख होती तीस सप्टेंबर. आता योजनेचा हा फॉर्म भरण्याचा पहिला टप्पा संपला आहे, पण अजूनही काही महिलांना योजनेचा लाभ मिळालेला नाही. तेवीस लाख चाळीस हजार महिलांचे बँक अकाउंट त्यांच्या आधार कार्ड सोबत लिंक झालेले नाही, म्हणून त्यांच्या खात्यावर हप्ते जमा होऊ शकले नाहीत. पुणे येथे झालेल्या एका महत्वाच्या बैठकीत अदिती तटकरे यांनी प्रशासनाला आदेश दिले आहेत की आधार लिंकची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. त्यासाठी दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर दरम्यान अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका घराघरात जाऊन आधार लिंकिंगसाठी मदत करीत आहेत. त्या महिलांना कळवलं जात आहे ज्यांचा आधार लिंक नाहीये. ही मोहीम प्रत्येक जिल्ह्यात जोरदारपणे राबवली जात आहे. सध्या जवळपास दोन कोटी एक्केचाळीस लाख पस्तीस हजार अर्ज मंजूर झाले आहेत, परंतु काही बहिणींना अर्ज मंजूर होऊनही हप्ता मिळालेला नाही. याचं कारण काय? याचं मुख्य कारण म्हणजे आधार बँक अकाउंट सोबत लिंक नसणं. म्हणून आपल्याला सगळ्यांना हे सांगायचं आहे की आपला आधार कार्ड तात्काळ बँक अकाउंट सोबत लिंक करा. जर डीबीटी एनेबल नसेल तर ते लगेच एनेबल करा, कारण पुढील हप्त्यांसाठी ते फार महत्वाचं आहे. आणखी एक महत्वाची बातमी म्हणजे दहा ऑक्टोबर रोजी तुमच्या खात्यात मागील तीन हप्ते आणि दिवाळी बोनस म्हणून चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच एकाच वेळी पाच हप्त्यांचा लाभ मिळणार आहे. पण ज्याचे आधार कार्ड लिंक नसेल किंवा डीबीटी एनेबल नसेल त्यांना हा लाभ मिळणार नाही. म्हणूनच आपल्या लाडक्या बहिणींना सांगणं आहे, आधार लिंकिंग आणि डीबीटी प्रक्रिया पूर्ण करा आणि आपले हक्काचे हप्ते खात्यात जमा करून घ्या. आम्ही तुमच्यासाठी आणखी महत्वाच्या अपडेट्स घेऊन येत राहू. जर तुम्हाला आमचं काम आवडलं असेल तर नक्कीच Tond Bandh युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही महत्वपूर्ण माहिती सर्वांना भेटेल. धन्यवाद.